नमस्कार मंडळी, स्वागत आहे akhsuu ki rasoiमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम स्वादिष्ट, पौष्टिक आणि झटपट तयार होणारा गोबी आलू मिक्स पराठा. नाश्ता असो किंवा डबा, हा पराठा भारीच लागतो. चला तर सुरू करूया. त्यासाठी लागणारं साहित्य: दोन फुलगोबी बारीक किसून घेतलेली, दोन कच्चे बटाटे बारीक किसून घेतलेले, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले, दहा ते बारा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूणाच्या पाकळ्या. सर्वात आधी आपण कढई तापायला ठेवूया. त्यामध्ये टाकूया थोडंसं तेल. तेल गरम झालं की लगेच टाकूया एक चम्मच जिरा, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, ठेसून घेतलेल्या हिरव्या मिरची आणि लसणाची पेस्ट, बारीक चिरून घेतलेला कांदा, अर्धा चम्मच हळद, किसून घेतलेलं गोबी आणि आलू, चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. चार ते पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. तुम्ही बघू शकता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हे सर्व सारण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. आपलं सारण थंड होईपर्यंत आपण गव्हाचे पीठ मळून घेऊया.
एका ताटात गव्हाचे पीठ घ्या, त्यात थोडंसं मीठ टाका, हळूहळू पाणी घालून एकदम मऊ आणि लवचिक पीठ मळून घ्या. तुम्ही बघू शकतात आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता ते दहा मिनिटं झाकून ठेवूया. सर्वात आधी आपण तवा गरम करायला ठेवूया, मग पराठा तयार करूया. त्यासाठी थोडासा पिठाचा गोळा घ्या, त्याला छोटं पुरीसारखं लाटून घ्या. मग त्यात थोडं सारण भरा, मग सर्व बाजूनी नीट बंद करा आणि पुन्हा हलक्या हाताने ते लाटून घ्या. पराठा तयार. तुम्ही बघू शकतात आपला तवा गरम झालेला आहे. आता आपण तूप लावून पराठा भाजून घेऊया. दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. दोन्ही बाजूने एकदम छान गोल्डन क्रिस्पी रंग आला की पराठा तयार. गरमागरम गोबी आलू मिक्स पराठा तयार आहे. घरच्या घरी हॉटेलसारखी टेस्ट. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि akhsuu ki rasoiला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. बाय बाय.